त्र्यंबकेश्वर सोसायटी स्वीकृत संचालकपदी नितीन पवार, आशुतोष महाजन, योगेश लोखंडे यांची निवड. त्र्यंबकेश्वर विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या स्वीकृत संचालकपदी नितीन पवार, योगेश लोखंडे यांची तर तज्ज्ञ संचालकपदी आशुतोष महाजन यांची निवड करण्यात आली. यावेळी संचालक मंडळाच्या वतीने नितीन पवार, आशुतोष महाजन, योगेश लोखंडे यांचा सत्कार करण्यात आला. त्र्यंबकेश्वर सोसायटीमध्ये बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी chairman Laxmikant Thete, vice chairman Aarti Adsare, संचालक सुरेश गंगापुत्र, उमेश सोनवणे, निवृत्ती कोठुळे, पंढरीनाथ कडलक, बहिरू कोठुळे, अरुण दाते, मोहन लोहगावकर, कैलास चोथे, अंजुबाई गंगापुत्र आदींसह कृउबा संचालक युवराज कोठुळे, किरण अडसरे, सचिव रामदास महाले, क्लार्क ज्ञानेश्वर आहेर, मनोहर महाले, गणेश कोठुळे, रवींद्र सोनवणे, प्रवीण शिरसाट, कल्पेश कदम, दिलीप माळी, लालचंद चव्हाण आदी उपस्थित होते. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.